पट्टी सुनील नवले धाराशिव निळीपट्टी पहिला पुकार सुनील नवले. चला
पहिलवान वेळेला फार महत्व आहे.
रोहित सातपुते लातूर. आता ही ब्याण्णवची कुस्ती संपल्यावर एकसष्ट किलो तयार राहा.
परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
स्वराज अस्वले माझ्या गाड्याजवळ या लालपट्टी. ज्योतिबा अटकळे सोलापूर निळीपट्टी.
परत एकेरी पट,
तनिष्का कदम पुणे जिल्हा लालपट्टी. विजय पाटील कोल्हापूर निळीपट्टी.
एकेरी पट काढून परत दोन गुणाची नोंद कुस्ती झोनच्या बाहेर.
अनिकेत खेडकर पुणे जिल्हा लालपट्टी.
परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
प्रमोद सोरवशे अहमदनगर निळीपट्टी. रोहन उंदरी पुणे जिल्हा लालपट्टी. पंकज पवार लातूर निळीपट्टी. राहुल कुंभारकर पुणे जिल्हा लालपट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
गुलाब रावण अहमदनगर निळीपट्टी. अजय कापडे कोल्हापूर लालपट्टी. विरुद्ध दीपक पवार
निळीपट्टी निरंजन मारणे हे पैलवान विजयी.
पुणे शहर निळीपट्टी. ओमकार शेडे अहमदनगर लालपट्टी.
पृथ्वीराज जाधव कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, संतोष पडळकर पुणे जिल्हा निळीपट्टी,
आबासाहेब आटकळे निळीपट्टी. ऋतिक बोबडे सोलापूर लालपट्टी विरुद्ध प्रवीण दंडे पुणे जिल्हा निळीपट्टी. तयार आहे एकसष्टचे. एकसष्ट नंतर सत्तर, सत्तर चौऱ्याहत्तर ओपन आणि परत ब्याण्णव असं सिरियल परत क्वार्टर फायनल पर्यंत राऊंड, कदाचित सेमी फायनल, कारण मुख्यमंत्री साहेबांचं उद्या सर्व दौरा आहे त्या ठिकाणी.
ऋतिक माने अहमदनगर तांबडी पट्टी, गौरव.
गोविंद तात्या, गोविंद तात्या पवार बाल्कनीच तिकीट. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अर्जुनवीर काकासाहेब पवार यांचे बंधू, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाचे वस्ताद गोविंद तात्या पवार, आपलं प्रमोद नाना भानगिरे आणि संयोजन कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आपण व्यासपीठावरती या तात्या. हा, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी बांध.